नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बृहन्मुंबई महापालिका कार्यकारी सहाय्यक, ज्याची नुकतीच निवड यादी लागलेली आहे, तर या पदाचा आपण काय पाहणार आहोत? सॅलरी पाहणार आहोत की या पदाला सॅलरी किती आहे. तर बघा, बेसिक सॅलरी आहे 25,500. बेसिक किती आहे? 25,500. त्यामध्ये महागाई भत्ता ॲड होत असतो 50%, म्हणजे 25,500च्या 50% किती होतात? तर 12,750 एवढा त्याच्यामध्ये महागाई भत्ता ॲड होत असतो. त्यानंतर मुंबई बघा, मुंबई ही मेगा सिटी आहे. मेगा सिटीमध्ये घरभाडे जास्त असते. पुणे, मुंबई यासारख्या सिटींमध्ये काय असतं? घरभाडे जास्त दिलं जातं. बाकी परभणी, जालना असे जे छोटे छोटे असतात तिथे घरभाडे किती असतं? तिथे कमी असतं. तिथे म्हणजे 18% असतं, 18 ते 20% असतं. मात्र मुंबई ही मेगा सिटी असल्यामुळे तिथे घरभाडे 30% आहे. म्हणजे 30% कशाच्या? बेसिक पगाराच्या 30%. मग बेसिक किती आहे? 25,500. त्याच्या 30% किती होतात? 7,650 हा ॲड होतो त्याच्यामध्ये. त्यानंतर प्रवास भत्ता 2700 रुपये ॲड होतो. असा टोटल सॅलरी किती होते मग? तर 48,600 रुपये. हां, आणि आता त्यामध्ये कपात किती होते ते आपण पाहू. टोटल एवढी होते, त्यामध्ये परत कपात होत असते. तर कपातमध्ये बघा, NPS कपात म्हणजे बेसिक अधिक महागाई भत्ताच्या 10%. NPS म्हणजे हे तुमचं 10% काय केलं जातं? बेसिकच्या 10% कापले जातात. ते किती असतात? 10% कापले तर ते किती होतात बघा, बेसिक आणि महागाई भत्ता हे दोन्ही मिळून, हे बघा, हे जे 10% कशातून कापले जातात? तर 25,500 आणि 12,750 ह्या दोन्हीचे मिळून जेवढे होतात, हे दोन्हीचे मिळून जवळपास किती होतात? 38,000 होतात. तर ते 38,000चे 10% म्हणजे 3,800 रुपये काटले जातात NPS म्हणून. म्हणजे तुम्हाला ते नंतर सॅलरी तुम्हाला ती ज्यावेळेस तुम्ही रिटायर होता त्यावेळेस हे मिळत असते. यामध्ये सरकार पण त्यांचे 10% ॲड करत असते. अशा प्रकारे तुम्हाला हे डिडक्शन होऊन इन हँड सॅलरी किती येते? तर 44,000 इन हँड सॅलरी येते, जे की मंत्रालय क्लर्कपेक्षा 10,000पेक्षा जास्त आहे. कारण मंत्रालय क्लर्कला किती मिळते? मंत्रालय क्लर्कला 34,000 ते 35,000 सॅलरी मिळते. मात्र तुम्हाला त्यापेक्षाही जास्त 10,000 रुपये सॅलरी मिळते. त्यानंतर आता आपण निरीक्षक पदासाठी पाहू सॅलरी किती आहे. हे पण ब्रहन्मुंबई निरीक्षक पदासाठी सॅलरी पाहू शकता आता इथे. तर बघा, आता इथे बेसिक सॅलरी किती आहे निरीक्षक पदासाठी? तर बेसिक सॅलरी आहे 29,900. त्यामध्ये सेम महागाई भत्ता वगैरे बाकी सगळं सेम ॲड होत असतं. महागाई भत्ता इथे पण 50%, 14,950, घरभाडे 30% आणि प्रवास भत्ता हे संपूर्ण अशा प्रकारे टोटल सॅलरी होते 56,520 रुपये. किती? 56,520 रुपये. त्यामध्ये परत NPS कपात 10% होते.
आणि ही 10% कपात होऊन इन हँड सॅलरी मिळते 52,000, तब्बल 52,000. सर्वात महत्त्वाची पोस्ट आहे, 52,000 सॅलरी मिळते. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.